समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Lok Sabha निवडणुकीत सर्व अडचणी असताना सुद्धा गावोगावच्या बहादर कार्यकर्त्यांनी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर चांगले मताधिक्य दिले. अनेक जण खटाव तालुका मायनस जाईल असं छातीठोकपणे सांगत होते, मात्र कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून चांगले लीड दिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीसाठीही सज्ज राहा. आता कितीही जण मैदानात फिरत असले तरी आपल्या विरोधात सर्व मिळून एकत्र उमेदवार देणार आहेत. या सर्वांचा एकत्रित पराभव करायचा मोठा आनंद होणार आहे, असं ठोस प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केलंय. वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात आयोजित आभार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, माजी सभापती रघुनाथ घाडगे, जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, युवा नेते सोमनाथ भोसले, विशाल बागल, नगराध्यक्ष मनीषा काळे, मोहनराव बुदे, नाना पुजारी, रामभाऊ देवकर, भरत जाधव, राजाभाऊ देशमुख, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार गोरे म्हणाले, सत्तेच्या माध्यमातून तीन टर्म कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. विकास कामे होण्याबरोबरच प्रशासनात मान सन्मान मिळावा यासाठी प्रयत्न केले. लोकसभा निवडणुकीमध्ये इतर पक्षातील ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार, ज्यांनी केले नाही तेही बरे झाले, नाही तर ते मोठे गडी म्हणाले असते आमच्यामुळेच हे लीड मिळालं. आपणास प्रत्येक विधानसभा निवडणुकीत कामाच्या माध्यमातून दहा हजारांचं मताधिक्य वाढले. प्रतिकूल परिस्थितीमध्ये पडलेले मते ही चांगल्या कामाची पोहोच आहे. विरोधकांना यंत्रणा पोहोचली नाही का, कोणाच्या खिशात गेली याचं आत्मपरीक्षण करावं. मायणी निमसोडमध्ये किती यंत्रणा पोहोचली आणि कोणाच्या खिशात राहिली हे गोष्ट जाहीर सभेत सांगण्याजोगी नाही. दोन्ही तालुक्यात अनेक जणांना आमदार झाल्यासारखं वाटतंय. आता निमसोड, लोधवडे, मायणी, वरकुटे, मलवडीसाठी दोन आमदार मिळणार आहेत. गावात ज्यांची लायकी नाही, ज्यांना स्वतःच्या भावकीच्या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवता येत नाही, तेही दिवसा स्वप्ने रंगवत आहेत. ही मंडळी आता विकासाचा अजेंडा घेऊन लढण्याऐवजी जातीपातीचा शस्त्र घेऊन मैदानात उतरतील. बारामती फलटणच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी ते निवडणूक उतरणार नाही. आठ दिवसाच्या आत कलेढोणसह बेचाळीस गावांचा पाणी योजनेची वर्क ऑर्डर होईल. कोणतेही ध्येय उद्दिष्ट ठेवून आपण निवडणूक उतरतो. आता औंधसह वीस गावांना पाणी देण्यासाठी ही शेवटची निवडणूक लढवणार आहे. डॉक्टर येळगावकर म्हणाले, भाजपचे लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे काम चांगलं होतं, पण जातीपातीचा क्षुद्र विचार, संविधान बदलण्याची चर्चा याचा विखारी प्रचार झाल्यानं त्यांचा पराभव झाला. मायणी गटात सिंचनाचे मोठे काम झाल्यानं चांगलं मताधिक्य मिळालं. यापुढच्या काळात कार्यकर्त्यांनी जागृत राहून मताधिक्य वाढवून द्यावं. कार्यक्रमास वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, सुनील गोडसे, सचिन माळी, जयवंत पाटील, अनिल माळी, श्रीकांत काळे, सोमनाथ जाधव, गणेश गोडसे, अप्पासाहेब गोडसे, शहाजी देशमुख, नवल थोरात, वैभव माने, निलेश करपे, काका बनसोडे, पवन देशमुख, शिवाजी सर्वगोड, अमोल मोरे, संतोष जाधव आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वडूज सोसायटीचे नूतन chairman Pramod Godse, vice chairman ताई काळे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान काँग्रेस पक्षाला तीन वेळच्या निवडणुकीत अनुक्रमे बेचाळीस, बावन्न, नव्याण्णव जागा मिळाल्यात. या सर्वांची मिळून बेरीज एकशे एकाहत्तर होते. ते एकट्या भाजपच्या आताच्या निवडणुकीतील जागेपेक्षा कमी आहे. असं असलं तरी परिवर्तन झालं म्हणून काही लोक ऊर बळवून घेत आहेत. त्यांना लोकसभा निवडणुकीत करारी जबाब मिळेल.
लोकसभा निवडणूक हा टेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे, असेही त्यावेळी आमदार गोरे यांनी ठणकावून सांगितलंय.
खटाव तालुक्यातल्या माझ्या सगळ्याच प्रमुख नेते कार्यकर्ते ज्यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड काम केलं, कष्टानं जीवाचं रान केलं, सगळ्या बाजूनं परिस्थिती प्रतिकूल असताना, सगळ्या बाजूनं अडचणी असताना कसलाही नेरेटिव्ह देशामध्ये असताना, कसलेही मुद्दे डॉक्टर साहेब महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये असताना माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी ही लोकसभेची निवडणूक हातामध्ये घेतली आणि सगळ्यांचं म्हणणं असं होतं की खटाव तालुका किमान दहा ते पंधरा हजार मतानं भारतीय जनता पक्षाला मायनस होईल, कमी मतं पडतील. एकही माणूस, एकही कोण म्हणायला तयार नव्हता की खटाव तालुक्यात भारतीय जनता पक्ष लीड घेईल, असं एकही माणूस बोलायला तयार नव्हता, एकही पत्रकार बंधू आमचा बोलायला तयार नव्हता. किंबहुना आमच्या समोरची लोक तर पंचवीसच्या खाली यायलाच तयार नव्हती सर. पंधराच्या खाली तर याचा विषय नाही, पण पंचवीसच्या खाली तर याचा नाही. पंचवीस म्हणायचे पंधरा वाले, पण पंधराला एक मत कमी घेणार नाही, हजाराचं लीड कमी घेणार नाही, अशा पद्धतीची भूमिका असताना माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावली, रात्रीचा दिवस केला, अनेक गणितं बसवली, अनेक गणितं बिघडवली, अनेकांची गणितं बिघडवली आणि ही सगळी गणितं बसवत बसवत बेरीज करत करत या खटाव तालुक्यातनं सहा हजाराचं लीड घेतलं. या लीडबद्दल आपलं जेवढं कौतुक करावं, जेवढं आपल्या सगळ्यांचे आभार मानावे तेवढं. आणि आजचा कार्यक्रम फक्त तुमचे आभार मानण्यासाठीच आहे.
देशाच्या निवडणुकीमध्ये काय झालं, राज्याच्या निवडणुकीमध्ये काय झालं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं, हा सगळा विचार एका बाजूला आहे आणि खटाव तालुक्यात काय झालं हा एक वेगळा विचार एका बाजूला आहे. आणि मला आनंद आहे डॉक्टर साहेब, सर मला आनंद आहे याचा की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असताना, अनेक प्रकारचे जातीय विषय असताना, अनेक वेगवेगळी समीकरणं असताना या खटाव तालुक्यातल्या जनतेनं, माझ्या बहादर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाची मान ताठ ठेवायचं काम केलं, जयकुमार गोरेची मान ताठ ठेवायचं काम केलं. आपल्याला नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण माझी मान ताठ ठेवण्याचं काम केलं आणि या तालुक्यातनं नव्हे, या मतदारसंघातनं आपल्याला अपेक्षित वीस हजाराचं होतं, हो होतं, पण किमान साडे तेवीस हजार मताचं लीड एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमुळे या मतदारसंघातनं मिळालं. म्हणून आज फक्त तुमचे आभार मानण्याचा कार्यक्रम आहे, आज फक्त तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक करण्याचा कार्यक्रम आहे.
परंतु विरोधकांनी या निवडणुकीमध्ये दोन तीन अशा काही गोष्टी जनतेमध्ये बिंबवल्या आणि एक तंत्र आहे की एखादी खोटी गोष्ट ज्यावेळी शंभर वेळा सांगितली जाते त्यावेळी लोकांना खरी वाटते आणि खोटी गोष्ट ही लोकांना लगेच पटते, पण खरी गोष्ट बोंबलून सांगावी लागते. आणि पहिलं यांनी काय केलं तर जाती जातीमध्ये भांडणं लावली. या देशामध्ये अशा तऱ्हेची ही निवडणूक पहिल्यांदा झाली आहे. एक प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावली. मुस्लिमांच्या मध्ये इतक्या विचित्र पद्धतीने प्रचार केला की अनेक मुस्लिम कार्यकर्ते खरं म्हणजे आपल्या बरोबर असून सुद्धा आपल्याला त्यांनी मतं यावेळी दिली नाही. केवळ त्यांच्यामध्ये अशी काही एक भावना बिंबवली, त्यांना भीती घातली गेली आणि त्या समाजाला आपल्यापासून बाजूला काढलं. मागासवर्गीय समाजाला आपल्यापासून बाजूला काढलं की हे चारशे निवडून आले की हे घटना बदलणार आहेत. पाण्याच्या बाबतीत केलं, रस्त्याच्या बाबतीत केलं, एम I D सीच्या बाबतीत केलं, पहिल्या दहा खासदारामध्ये नाव होतं. असं असताना सुद्धा केवळ चुकीचा प्रचार.
अशामुळं आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये थोडंसं नामुष्की आली. परंतु ज्या फलटण तालुक्याने हे सगळं पेरलं, त्या फलटण तालुक्याला कळालं, त्या नेत्याला कळालं की आपल्या मतदारसंघात अठरा हजारचं लीड आपल्या उमेदवारांनी घेतलं. खरं म्हणजे त्यांनी आता राजकारण सोडलं पाहिजे, संन्यास घेतला पाहिजे. चांगली चांगली पदं उपभोगली, भरपूर निधी मिळवला. शरदराव पवारांना सोडून अजितदादांच्या बरोबर आले. का तर मला विकास करायचा आहे, विकासासाठी पैसा आणला, सगळं आणलं आणि जाणीवपूर्वक या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये चुकीच्या पद्धतीनं प्रचार सुरू केला. या तालुक्यातली काही मंडळी म्हणत होती की आमचं ठरलंय म्हणजे फक्त त्या डॉक्टर तिकडे राहिले, आम्ही सगळे एकत्र आहे आणि त्यामुळे या मतदारसंघात आम्ही पंचवीस तीस हजारचं लीड घेणार. अहो, स्वतःच्या गावात लीड घेऊ शकला नाही तुम्ही, ते तालुक्याचं काय सांगता? आमच्या गावचा नेता जर एका ठिकाणी म्हणाला की मी जरा शांत राहिलो शेवटचे चार दिवस. मला एका पत्रकाराने विचारलं की तुमच्या गावचा मनुष्य काहीतरी शांत राहिला, निवडणुकी दिवशी उशिरा आला, पण इथल्या लोकांना माहीत नाही, मायणीतल्या पंचावन्न लोकांना तडीपारची नोटीस बजावली होती शासनानं, म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांनी, त्यात आमचा कोणाचा हात नव्हता. कारण जो नेता सांगत होता त्याच्यावर दोन मोठे खटले आहेत, एक तीनशे सातचा खटला आहे आणि दुसरा एक असाच खटला आहे. आणि त्यामुळे त्या नोटीसमध्ये उल्लेख होता, फक्त दोन तास तुम्ही मतदानासाठी गावात यायचं, इतर वेळी तुम्ही गावात दिसता कामा नये. आणि त्याचा फायदा घेतला आणि सांगितलं की मी थोडा शांत राहिलो म्हणून मायणी गटात नाही रे बाबा.
एकवीसशे मताचं लीड आपण घेतलं. जयाभाऊनी.
करायची, चेष्टा करायची, आमच्या अंगावर चिखल टाकायची, म्हणजे आम्ही त्यांना काही करू शकत नव्हतो, अशी त्यावेळची परिस्थिती होती. पण तीनशे सत्तर कलम गेल्यानंतर आम्ही म्हणजे तो भाग मनामध्ये फार मोठी तीव्रता निर्माण झाली, त्याची एक जाणीव निर्माण झाली. या सगळ्या गोष्टी करत असताना, या देशाचं नाव उज्ज्वल करत असताना निश्चितपणाने मोठ्या खंडामध्ये म्हणजे अगदी पहिली सुरुवात झाली या पाणी त्याची ती युतीच्या सरकारमध्ये झाली. त्यानंतरचं या युतीच्या सरकार चालू झाल्यानंतरचा भरघोस निधी आणला आपल्या दुष्काळी भागासाठी. दुर्लक्षित राहिली होती, उंचावरती होती, त्यांना सुद्धा पाणी देण्याचं काम जयाभाऊनी निश्चितपणानं तीव्रतेनं हा लढा उभा केला आणि शासनाच्या माध्यमातून एक प्रचंड हजारो कोटीचा निधी जयकुमार गोरे भाऊ यांनी प्रचंड ताकदीने हे काम उभं केलेलं आहे. आणि शेवटी आपण कामाच्या मागे आपण तुम्ही आम्ही उभं राहिलं पाहिजे. हा व्यवहार आहे. काम शेवटी राजकारण यासाठी करायचं असतं. राजकारण कोणाच तरी उभी धरून करण्यासाठी तो तिकडे मी इकडं म्हणून धर्माच्या विकासासाठी या जे प्रतिनिधी म्हणून जातात तो प्रतिनिधी सगळ्याचा मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो आणि कुठलाही भेदभाव न मानता सगळे माझे आहेत. आम्ही जेव्हा भाऊंच्याकडे काम मागितलं होतं, भाऊ म्हटलं निश्चितपणानं सर तुम्ही काम मागितलेलं आहे, तुमच्या प्रभागामध्ये किंवा तुम्ही सांगितलं निश्चितपणाने मी कामे मार्गी लावतो. पण मी असं
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.